जर तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी घेतली असेल तर क्लेम संदर्भात एक महत्त्वाचा नियम आज सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेडिक्लेम पॉलिसी घेतल्यानंतर काही कारणास्तव तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची वेळ आली तर लक्षात ठेवा, याबद्दलची कल्पना तुम्हाला इन्शुरन्स कंपनीला देणे बंधनकारक असते. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचे कारण कोणतेही असो, ॲक्सिडेंटल इंजुरी, व्हायरल आजार, प्लॅन ऑपरेशन किंवा सर्जरी, कोणत्याही कारणामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले असाल तर इन्शुरन्स कंपनीला तुम्हाला चोवीस तासाच्या आत याबद्दल कल्पना द्यावी लागते. ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट आहात ते हॉस्पिटल जर कंपनीच्या नेटवर्कमध्ये आहे, म्हणजेच त्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा असेल तर तुमच्या क्लेमची इंटिमेशन देण्याची जबाबदारी ही हॉस्पिटलची राहते. तुम्ही स्वतः एक ग्राहक म्हणून तुमच्या मोबाईलवरून किंवा रजिस्टर ईमेल I डीवरून याबाबतची कल्पना कंपनीला देऊ शकता. यासाठी तुम्हाला पॉलिसी नंबर, पॉलिसी होल्डरचे नाव, ॲडमिट झाले ते हॉस्पिटलचे नाव, पत्ता, पिनकोड, कुठल्या कारणासाठी तुम्ही ॲडमिट झालेत अशी माहिती तुम्हाला कंपनीला द्यावी लागेल. लक्षात ठेवा, चोवीस तासाच्या आत जर कंपनीला आपण ही माहिती दिली नाही तर कदाचित तुमचा क्लेम हा नाकारला जाऊ शकतो, पण काही एमर्जन्सी केसमध्ये हा नियम लागू होत नाही. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.